मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली काढण्यात आली आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत ही रॅली असून नंतर या रॅलीचं सभेत रूपांतर होणार आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला 13 जुलैपर्यंत अल्टिमेट जारी केलाय. याला फक्त एक दिवसाचा अवधी शिल्लक राहिला, त्यामुळं या सभेत काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नाझीम मणियार यांनी.
मराठा आरक्षणासाठी आज मनोज जरांगे पाटील यांची आज जालन्यात मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली संपन्न होणार आहे. काल बीडमध्ये मराठा शांतता रॅली संपन्न झाल्यानंतर आज जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथून या शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकता, छत्रपती संभाजी महाराज चौक येथे मराठा बांधवांनी मोठी गर्दी केली आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक येथून सुरू होऊन ही रॅली शनी मंदिर गांधी चमन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संपन्न होणार आहे. यानंतर या रॅलीचे सभेत रूपांतर होऊन मनोज जरांगे पाटील या सभेला संबोधित करणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 13 जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिला असल्याने आज या अल्टिमेटमला एकच दिवसाचा अवधी शिल्लक असल्यामुळे मनोज जरांगे पाटील या सभेत काय बोलतील याकडे सर्वांचे लक्ष आहे. नाझीम मनियार, जालना.